Sharad Pawar गटाच्या सलग तीन दिवस बैठका असणार आहेत. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ला मुंबईत बैठका होणार आहेत. अठ्ठावीस तारखेच्या बैठकीला स्वतः Sharad Pawar उपस्थित असतील. आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर चर्चा होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, Sharad Pawar गटाच्या सलग तीन दिवस बैठका असणार आहेत. गेले काही दिवस Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येण्याच्या चर्चांना जोर आलेला आहे. त्याचमध्ये आता या मुंबईतल्या बैठका या संदर्भातल्या अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला या सगळ्या बैठका ज्या आहेत मुंबईमध्ये पार पडणार आहेत आणि स्वतः पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar यामध्ये सहभाग घेणार आहेत आणि त्यांनी देखील काही बैठका विशेषतः बोलवल्याची माहिती जी आहे ती समजते. यामध्ये कोर कमिटीची बैठक जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची असणार आहे, कारण का मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे ती Sharad Pawar भाकरी पलटवणार का, म्हणजे Sharad Pawar आता प्रदेशाध्यक्ष पदावरून देखील काही दावे जे आहेत ते सुरू आहेत. त्यामुळे पक्षाची धुरा जी आहे ती आता कुठल्या युवा नेत्याच्या हाती जाणार का हे देखील पाहणं या बैठकीमध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर काही दिवसांपासून शरद पवारांनी संकेत दिलेले होते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात आणि दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर त्यांना आश्चर्य वाटणार नाही, अशा प्रकारचं मत जे आहे ते स्वतः शरद पवारांनी व्यक्त केलेलं होतं.
जी
त्यामुळे या सगळ्या बैठकीमध्ये अशा प्रकारची चर्चा होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण का शरद पवारांच्या काही आमदारांनी थेट अजित पवारांसोबत आता गेलं पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे तो प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांकडे काही दिवसांपूर्वी ठेवलेला होता. त्यामुळे या सगळ्या बैठकांच्या अनुषंगाने यावर देखील चर्चा होऊ शकते.
जी
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील मोठे बदल जे आहेत ते पक्षामध्ये केले जाऊ शकतात.
जी ठीक
त्यामुळे या तीन दिवसीय ज्या बैठका होणार आहेत त्या बैठकींकडे आता सगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांचं जे आहे ते लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.